तर महाराष्ट्राच्या राजकारणात काका पुतण्याचा संघर्ष नवीन नाहीये. ठाकरे पवार मुंडे घराण्याला सुद्धा या संघर्षाचा फटका बसलाच आहे. आता आणखी एक काका पुतण्याचा संघर्ष राजकारणात पाहायला मिळणार आहे. दापोली मतदारसंघात शिवसेनेचे आमदार yogesh kadam यांच्या विरोधात त्यांचेच सख्खे चुलत भाऊ म्हणजे अनिकेत कदम हे समोर आलेत. अनिकेत कदम हे रामदास कदमांचे पुतणे आहेत. येत्या विधानसभा निवडणुकीत अनिकेत कदम उद्धव ठाकरे गटाच्या प्रचारात दिसणार आहेत. खेड दापोली मतदारसंघात ramdas kadam यांचं वर्चस्व आहे आणि त्यातच आता अनिकेत कदम यांच्या एंट्रीनं चर्चांना उधाण आलंय. अधिक माहिती घेऊयात, राकेश गुडेकर आमचे प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत. राकेश, एकीकडे दापोली मतदारसंघ खेड दापोलीसाठी ramdas kadam किती आग्रही आहेत आणि योगेश कदमांसंदर्भात ते वारंवार कशा पद्धतीनं वक्तव्य करत समोर आलेले आहेत हे आपण पाहिलेलं आहे. त्यातच आता पुन्हा एकदा काका पुतण्या संघर्ष सुरू होणार असं दिसतंय.
प्रज्ञा, नक्कीच महाराष्ट्राच्या राजकारणात आपण पाहायला गेलं तर कौटुंबिक राजकीय संघर्ष काही नवा नाही. अनेक लढती ज्या आहेत त्या कुटुंबातच झालेल्या आपल्याला पाहायला मिळतात. अलीकडेच आपण जर लोकसभा निवडणुकीत विचार केला तर नणंद विरुद्ध भावजय अशी देखील लढत बारामतीमध्ये पाहायला मिळाली आणि आता कोकणात देखील पाहायला मिळू शकतं आगामी विधानसभा निवडणुकांमध्ये. दापोली विधानसभा मतदारसंघाचे विद्यमान आमदार yogesh kadam सध्या हे ramdas kadam शिवसेनेचे ramdas kadam यांचे चिरंजीव आहेत. त्यांनी तयारी देखील सुरू केलेली आहे. निवडणुकीत कशा पद्धतीने उतरायचं, कशा पद्धतीने लढत द्यायची या देखील याच्यासाठी देखील तयारी सुरू केलेली आहे. त्यांच्या विरोधात त्यांच्या विरोधात शिवसेनेने जिल्हा प्रमुख माजी आमदार संजय कदम यांना उतरवण्याची तयारी सुरू केलेली आहे. मध्यंतरी उद्धव ठाकरे यांचा दौरा झालेला होता आणि त्यावेळी संजय कदम यांचं नाव पुढे आलेलं होतं. त्यातच आता ramdas kadam यांचे पुतणे अनिकेत कदम यांचं देखील नाव चर्चेत आलेलं आहे, कारण ते देखील आता विधानसभा निवडणुकीमध्ये yogesh kadam यांच्या विरोधात प्रचार करताना दिसण्याची शक्यता आहे, अशी माहिती देखील सूत्रांनी दिलेली आहे. ramdas kadam आणि त्यांचे बंधू सदानंद कदम यांच्यातील संघर्ष गेल्या काही एक दोन वर्षांमध्ये संपूर्ण महाराष्ट्राने पाहिलेला आहे. सदानंद कदम यांनी वारंवार याबाबत पत्रकार परिषद घेऊन देखील स्पष्ट नाराजी व्यक्त केलेली होती. त्यांचे चिरंजीव अनिकेत कदम आता आगामी विधानसभा निवडणुकीत योगेश कदमांच्या विरोधात प्रचार करताना देखील दिसू शकतात, कारण अलीकडेच संजय कदम हे माजी आमदार आहेत तर yogesh kadam हे विद्यमान आमदार आहेत आणि त्यामुळेच अलीकडे आपण जर बघायला गेलो तर सदानंद कदम यांनी मातोश्रीवर उद्धव ठाकरे यांची देखील भेट घेतलेली होती आणि त्यामुळे आता अनिकेत कदम यांची देखील भूमिका महत्वाची असणार आहे. लोकसभा निवडणुकीमध्ये जर आपण पाहायला गेलो तर लोकसभा निवडणुकीमध्ये सदानंद कदम आणि ramdas kadam यांचं जे गाव आहे खेडमधील जामगे गाव, या जामगे गावात विरोधी पक्षाचा बूथ कधी लागला नव्हता. मात्र यावेळी सदानंद कदम यांनी थेट गावातच राष्ट्रवादीचा बूथ देखील लावलेला होता. त्यांनी शिवसेनेचा बूथ लावलेला होता. अनंत गीते यांचा प्रचार त्यांनी केलेला होता त्या ठिकाणी बूथ लावून. त्यामुळे आता आगामी विधानसभा निवडणुकीत देखील हा संघर्ष काका पुतण्यामध्ये त्याचप्रमाणे दोन सख्या चुलत भावांमध्ये पाहायला मिळू शकतो. प्रज्ञा.
नक्कीच, तुर्तास धन्यवाद या संपूर्ण माहितीसाठी राकेश.